सर्वांचं विषय ऐकून, विचार ऐकून एकच तळमळ दिसली व्यसनावर. बुडत असे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. बहुतेक सर्वांना समाजाविषयी, भावी पिढीविषयी जी नुकसानीची बाजू आहे त्याबद्दल तळमळ वाटते आणि त्यासाठी सर्वांनी कार्य करावं असं सर्वांचं मत व्यक्त झालंय. मला असं वाटतं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. कशी? आताच थोड्या दिवसापूर्वी जन्मोत्सव झाला, हनुमान जन्मोत्सव, राम जन्मोत्सव, सर्वांनी पाहिलं. खूप मोठ्या मिरवणुका निघाल्या दादा, खूप मोठी देणगी येते. मग त्या देणगीचा उपयोग काय होतो? मोठी मिरवणूक काढायची, अहो एक एक लाखाचे डीजे सांगून त्यात आपलेच मुलं मस्त ढुंगणा हलवता आणि आपण त्याची गंमत पाहतो. तर मला असं वाटतं इथे कुठेतरी बदल होणं हे गरजेचं आहे. मिरवणूक काढा, मिरवणूक काढायला विरोध नाही, पण आपल्याच मुलांना आपण जतवलं पाहिजे. आणि प्रत्येक व्यक्तीनं जर दहा दहा मुलांना जतवलं की भाऊ मिरवणूक मध्ये जा, पण कसा बी नाचू नको आणि काही बी घेऊ नको. मग गावाजवळ शेत आहे दादा, मिरवणूकच्या अगोदर रात्री फेरी टाकून आलो मी. सकाळी गेलो तर कमीत कमी पाच पंचवीस छोट्या छोट्या बाटल्या होत्या, छोट्या छोट्या, काय ते तर नाव बी माहित नाही, काय माहिती काय होतं काय माहिती, पण छोट्या छोट्या वीस पंचवीस बाटल्या पडल्या होत्या. मी ज्या वस्तूला आजपर्यंत हात लावला नाही त्या वस्तू जमा करून एकाकडे फेकावं लागले. मी दुर्दशा, एवढं वाईट वाटलं. मग शेजाऱ्याला बोलवलं, म्हटलं का रे बाई काय अरे म्हणे दादा त्या दारूच्या बाटल्या सर बिसलरीच्या होत्या पाच पंचवीस आणि छोट्या छोट्या त्या दारूच्या बाटल्या आहे म्हणे. तर अशी वाईट परिस्थिती आज खेड्यातून मिरवणूक मध्ये होते. तर मला फक्त एकच असा विचार मांडावा असं वाटतो की आपल्या महासंघाच्या जबाबदारीतून किंवा हुकमातून का म्हणानं एक असा नियम घाला की मिरवणूक मध्ये डीजे ऐवजी दिंडी जर काढली, दादा बरोबर आहे की नाही, दिंडी जर काढली तर आपलेच मुलं त्या ठिकाणी मला असं वाटतं टाळ घेऊन निदान रामकृष्ण तरी म्हणतील आणि ह्या वाम मार्गापासून ते दूर राहतील.